मामाचं नामस्मरण करा, भगवंताचं नामस्मरण करा, चिंतन करा, जीवनाचा उद्धार करा. आजीबाई इकडे बघा, महिला मंडळ माझ्याकडे, तुम्ही आता हाताने टाळी वाजवली का? वाजवली ना? मुखाने भगवंताचं नाव घेतलं ना? इकडे पुरुष वर्ग बाबा वाजवली ना टाळी सांगितल्याप्रमाणे? मुखाने नाम घेतलं ना जी? घेतलं ना? आता तुम्ही स्वर्गात जाणार. <laughs> म्हणजे मेल्यानंतर पुढचं आहे का तुम्ही म्हणताल वर आलात बाबा. <laughs> लक्ष द्या. तुम्हाला तुम्हाला त्याला सुद्धा पुरावा देतो मी. बिगर पुराव्याचं काय बोलत नाही. एखादा बिगर पुराव्याचा बोलला की त्याला पुरावा द्यावा, म्हणजे प्रमाण द्यावं. पूर्ण वाक्य का पुरावा दिला पाहिजे. एखादा मुद्दा पटवून देण्याकरता थोडंफार कीर्तन करायला अंगचं बोलावंच लागतं, पण लय बी अंगचं बोलू नाही, या अंगलोट येतं, त्यामुळे थोडक्यात गोड असलेलं बरं. तुम्हाला पुरावा देऊ का? तुम्ही स्वर्गात जाणार, त्याला पुरा पुरावा प्रमाणाचे नाम घेता वाया गेला, ऐसा कोणी देखील किंवा ऐसा कोणी ऐकला, आणि या तळावरती आज ज्याने कोणी हाताने टाळी मुखाने नाम घेतलं ना, त्याची स्वर्गाची वाट मोकळी झाली. हा संताचा पुरावा आहे. म्हणून मोठ्या प्रेमाने त्या भगवंताचं नामस्मरण चिंतन करत असताना महाराज सांगतात संत कसे आहेत, तर संत मामा सांगतात तुम्ही बाळूमामाची सेवा केली तरी पांडुरंगाची आणि पांडुरंगाची सेवा केली तरी मामाची आहे. म्हणून मामाची सुद्धा सेवा करत असताना करायचं कसं, तर मामाचं नामस्मरण चिंतन करत राहायचं. बर, मामाचं नामस्मरण चिंतन करत असताना तुकोबाराय सांगतात ती सेवा मामाची झाली, तीच पांडुरंगाची, आणि पांडुरंगाची झाली ती मामाची. म्हणून तुका म्हणे संत सेवा हीची देवा उत्तम देवाला आवडती, ती म्हणजे माझ्या मामांची ज्ञानोबाराय तुकोबारायांची सेवा. म्हणून एका मोठ्या प्रेमानं त्या संताचं नामस्मरण चिंतन करायचं. मामा कशी सेवा आवडते पांडुरंगाला, त्या संताचं नामस्मरण चिंतन आम्ही करायचं कसं? ज्ञानेश्वर
ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम माऊली.
जय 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 ज्ञानेश्वर ऐका, अशा गोड प्रेमाने मामाचं नामस्मरण चिंतन करा, जीवनाचा उद्धार करा. महत्वाची सूचना म्हणजे आज या मेडद गावाचं फार मोठं पुण्य, या शिंगाडी वस्तीचं फार मोठं पुण्य. तिथं मामांचा बघा क्रमांक चार आला आणि जिथं मामांचं पाय लागतं त्या भूमीला कधी काय कमी पडत नाही. म्हणून माझी सर्वांना एक नम्रतेची विनंती आहे गड्या, मी अनुभवले म्हणून सांगतो, लक्ष द्या. प्रत्येकाने आपापल्या रानामध्ये बाळूमामांच्या मेंढ्या चरू द्या. त्याचं कारण सुद्धा सांगतो, लक्ष द्या. बाळूमामाचा शब्द आहे, अरे तुमच्या रानामध्ये मेंढ्या आल्या म्हणजे असं नाही अख्ख्या जगभर फिरायला जागा नाही बाळू धनगराच्या मेंढ्याला, असं नाही. तुमचं पुण्य आहे, तुमची भक्ती म्हणून इथपर्यंत आलोय. तुमच्या रानात माझ्या मेंढ्या मेंढ्या चरतील आणि ज्याच्या कोणाच्या रानाला माझ्या मेंढ्याचं पाय लागतील ऐका. अरे वाटत असेल होतंय पिकाचं नुकसान, वाटत असेल होतंय पिकाची नासाडी, ऐका. ज्याच्या कोणाच्या रानामध्ये माझ्या मेंढ्या चरतील आणि ज्याच्या कोणाच्या रानात माझ्या मेंढ्याचं पाय लागतील ना, अरे त्याला डबल करून द्यायची ताकद या बाळू धनगरा या बाळू धनगरामध्ये. म्हणून आपल्या रानामध्ये बाळूमामाच्या मेंढ्या करू द्या आणि आपल्या रानाचं सोनं करून घ्या. सोनंच होतं, मामाच्या जातचं बलच मोबदला देत असतात, मामाचा शब्द आहे, सेवेला फळ देतात. म्हणून या मामाच्या दरबारात आल्यानंतर मोठ्या प्रेमाने मामाचं नामस्मरण चिंतन करायचं. कसं करायचं? एकदा मोठ्या प्रेमाने सर्वांनी हात वर करा. हा मामाचा दरबार आहे. एक ना एक दिवशी आधी हात समर्पण होणार आहे, त्या अगोदर मामाच्या दरबारात समर्पण करा. मोठ्या प्रेमाने सर्वांनी हात वर करा आणि त्या जगाच्या मालकानं, जगाच्या चालकाचा आदमापूरच्या राजाने हा जो स्वर्ग निर्माण केला नाही त्या भगवंताचं मोठ्या प्रेमानं नामस्मरण आणि चिंतन करायचं. आदमापूर माझा बाळूमामा आदमापूरचा राजा माझा बाळूमामा आदमापूरचा राजा माझा बाळूमामा आदमापूरचा राजा माझा बाळूमामा.